नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथे मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या जयंतीनिमित्त तीन दिवस संगीत महोत्सवाचं दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलं. राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांच्या संकल्पनेतून व आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पंडित दीनदयाळ उपाध्याय शिक्षण संस्था व शांती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने फुलंब्री महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावं, प्रेक्षकांसाठी उच्च दर्जाचे सांस्कृतिक अनुभव मिळावेत व फुलंब्रीचे सांस्कृतिक महत्त्व अधिक ठळक व्हावे यासाठी ही अभिनव संकल्पना राबवण्यात आली आहे. सतरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते सात दरम्यान संत सावतामाळी ग्रामीण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह स्थानिक लोककलाकारांचे सादरीकरण होणार आहे. त्यानंतर पद्मभूषण मास्तर कृष्णराव फुलंब्रीकर संगीत महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन आमदार अनुराधाताई अतुल चव्हाण, पंडित दीनदयाळ शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष देवजीभाई पटेल, मास्तर कृष्णाराव फुलंब्रीकर यांची नात प्रियाताई फुलंब्रीकर, पुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ पार पडणार आहे. या संगीत महोत्सवात पंडित विजय कोपरकरांचे शिष्य ईश्वर घोरपडे हे पंडित जितेंद्र अभिषेकींच्या रचनांवर विशेष कार्यक्रम सादर करणार आहेत. मास्तर कृष्णाराव फुलंब्रीकरांची गीते व शास्त्रीय संगीत अतुल खांडेकर सादर करणार आहेत. भरतनाट्यम नृत्यगुरु व्ही सोमाश्री यांच्या शिष्या जाई अभ्यंकर आणि अनुष्का पाटील या भरतनाट्यम सादर करणार आहेत. त्यानंतर अठरा जानेवारी रोजी शास्त्रीय नृत्य, शास्त्रीय गायन आणि नाट्यसंगीताचं सादरीकरण देवगिरी संगीत प्रतिष्ठानच्या कलाकारांकडून करण्यात येणार आहे. तर एकोणीस जानेवारी रोजी पुणे मुंबईनंतर मराठवाड्यात पहिल्यांदाच the folk आख्यान हा संगीतमय कार्यक्रम होणार आहे. या महोत्सवाचा आमदार अनुराधा चव्हाण, अतुल चव्हाण व आयोजन समितीच्या सदस्यांनी, स्थानिक कलाकारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा आणि प्रेक्षकांनी या दर्जेदार कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन पत्रकार परिषदेत केलं आहे. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.